नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता सातवीचा जो आपल्या आवडीचा विषय आहे मराठी, यामधला अकरावा धडाचा जो संपूर्ण स्वाध्याय हा आहे हा ऑलरेडी आपण कंप्लीट केलेला आहे. आज आपण बघणार आहोत बाराव्या धड्याचा स्वाध्याय, जो की धडा आहे Salam namaste. तर विद्यार्थ्यांनो, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा, कारण सगळ्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित दिलेली आहेत. त्याचबरोबर ती उत्तरं तुमच्या परीक्षेपर्यंत लक्षात राहतील अशी पॉइंट वाईजच दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला आता आपण जास्त वेळ घालवणार नाही आहोत, पटपट स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, खालील वाक्यामधून पाठातील त्या त्या व्यक्तीचा दिसणारा गुण लिहा. आता त्यांनी काही वाक्य दिली आहेत, तर ती वाक्य वाचल्यानंतर ती व्यक्ती कशी असेल किंवा त्याचा स्वभाव कसा असेल हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्यासाठी बघा, अ लेखिका झोपडपट्टीतील शाळकरी मुलांमध्ये वह्या वाटत. तर यावरून त्या लेखिकेचा अ, काय म्हणायचं की त्या गुण कसा दिसून येतो, तिच्यातला गुण कोणता दिसून येतो, तर आस्था किंवा परोपकार. उत्तरामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे, आस्था किंवा परोपकार. दुसरं, माझ्यापेक्षा त्यांनाच याची गोडी जास्त. तर याचं उत्तर आहे ममता किंवा मायाळू. नेक्स्ट ई, मॅडम माझ्यापेक्षा गरीब लोकांना तुमच्या मदतीची जास्त गरज आहे. तर या वाक्यातून आपल्याला काय समजून येतो, कोणता गुण दिसून येतो, तर तो आहे सहानुभूती. उत्तर आहे सहानुभूती. नेक्स्ट ई, मॅडम तुम्हाला सलाम करण्याची जुबेदाची इच्छा होती, म्हणजे ती एक प्रकारची कृतज्ञता होती. त्यामुळे उत्तरामध्ये आपण काय देणार आहोत, कृतज्ञता. त्यानंतर नेक्स्ट उ, त्या अनाथ मुलीकडे बघून मला वाईट वाटलं. तर याचं उत्तर काय येणार विद्यार्थ्यांनो, सहसंवेदना. ठीक आहे, तर पहिला प्रश्न हा आपला पूर्ण झालेला आहे. आता आपण प्रश्न दुसरा बघूयात. दुसरा प्रश्न आहे स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. ठीक आहे, चला काय काय आहे बघूया. तर त्यांनी अशा प्रकारे पुस्तकामध्ये तुम्हाला एक हा चार्ट दिलेला आहे, जुबेदाचा भाऊ शेख मोहम्मद याची स्वभाव वैशिष्ट्य. तर त्याचे काय काय स्वभाव कसा आहे हे आपल्याला फिलअप करायचं आहे. चला तर याचं उत्तर बघूयात. आलेलं आहे उत्तर. तर तो प्रामाणिकपणा आहे त्याच्यामध्ये, त्यानंतर त्याचबरोबर तो कष्टाळू आहे, दुसऱ्यांविषयी त्याच्या मनामध्ये तळमळ आहे आणि त्याच्यामध्ये माणुसकी आहे. ही सगळी स्वभाव वैशिष्ट्य शेख मोहम्मदच्या आहेत.
तर हा आपला दुसरा प्रश्न सुद्धा कंप्लीट झाला. आता प्रश्न तिसरा, शेख मोहम्मद मार्फत जुबेदाने उरलेले पैसे लेखिकेला परत केले, ही घटना तुम्हाला काय शिकवते? तर याचा आहे आता हे उत्तर. गरजेच्या वेळी घेतलेले पैसे खर्च भागल्यावर ते पैसे प्रामाणिकपणे परत करायला हवेत. उसने घेतलेल्या पैशाचा व्यवहार हा काटेकोर आणि प्रामाणिकपणे करायला हवा. तर हे वाक्य खूप महत्वाचं आहे तुमच्या रिअल लाईफमध्ये सुद्धा. चला मी अंडरलाईन करते. उसने घेतलेल्या पैशांचा व्यवहार हा काटेकोर आणि प्रामाणिकपणे करायला हवा. ज्या हेतूसाठी पैसे उसने किंवा कर्जाने घेतले होते तो हेतू त्या पैशातून पूर्ण करायला हवा. म्हणजे म्हणजेच काय, पैसे जर घेतले असतील उसने तर ज्याच्या कामासाठी जे घेतले आहे तेच काम पूर्ण करायला, ते सोडून खोटं बोलून दुसरं काम त्या पैशातून करू नये. उसने घेतलेल्या पैशांबद्दल नेहमी कृतज्ञ असायला हवे. ही खूप मोलाची शिकवण जुबेदाच्या कृतज्ञता कृत्यातून आपल्याला शिकायला मिळते. तर खूप मस्त छान असं उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न, लेखिकेची तबस्सुम विषयीची भावना तुमच्या शब्दात सांगा. तर ती जी लेखिका आहे तिला तबस्सुम बद्दल काय वाटतं, तिच्या मनात कोणत्या भावना आहेत तिच्याबद्दल, हे आता बघूयात. तर लेखिकेच्या मते, इथं आहे आपलं हे उत्तर. लेखिकेच्या मते तबस्सुम ही गोड मुलगी होती. तिची आई वारल्यामुळे ती पोरकी होती. ऑफिसमध्ये ती बावरली होती. लेखिकेंना तिच्याकडे पाहून वाईट वाटले. तिच्या नशिबी पुढे काय काय असेल याची तिला कल्पनाच नव्हती, म्हणून लेखिका तिच्याबद्दल चिंतित झाल्या होत्या. तर अशाबद्दलच्या भावना तबस्सुम बद्दलच्या लेखिकेच्या मनात आहेत. आता पुढचा आहे भाग, तो आहे खेळूया शब्दांशी. तर खूप मस्त, खूप सोपा असा हा भाग आहे. चला, मला पण आवडतो. खालील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. तर त्यांनी सगळे इंग्लिशमधले शब्द दिले आहेत, आपण त्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचे. ठीक आहे, चला. ऑफिससाठी काय असतो मराठीमध्ये, तर ते आहे कार्यालय, बरोबर. दोन, चेक. चेकला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, धनादेश.
तर हे शब्द तुम्हाला मुद्दामून दिलेले आहेत कारण आपण रेग्युलरच्या रोजच्या जीवनामध्ये ऑफिस, चेक, हॉस्पिटल, ऑपरेशन हे असे शब्द वापरतो. हे आहेत इंग्लिश शब्द, पण याचा मराठी भाषेत याला काय म्हटलं जातं हे काही काही मुलांना माहीत नसतं. ते माहिती व्हावं, त्याच्याबद्दलची माहिती मिळावी, अ, आवड लागावी मराठी भाषेविषयीची, म्हणून हे शब्द तुम्हाला दिलेले आहेत. कारण आपण रोज तर हेच शब्द वापरत असतो, ऑफिस ऑफिस, पण ऑफिसला मराठीमध्ये काय म्हणतात हे काही मुलांना माहीत नसतं. त्यासाठी हा पाठ दिलेला आहे. हॉस्पिटलला, हॉस्पिटलला काय म्हणतात मराठीमध्ये? दवाखाना. त्यानंतर ॲडव्हान्सला काय म्हणतात? आगाऊ रक्कम. तर आता मला वाटतं की सत्तर टक्के मुलांना ॲडव्हान्सला मराठीमध्ये काय म्हणतात हे नक्कीच माहीत नसणार, त्यामुळे मुद्दामून हा शब्द इथं ॲड, ॲड केलेला आहे ॲडव्हान्स, जेणेकरून माहीत व्हावं मराठीमध्ये ॲडव्हान्सला आगाऊ रक्कम असं म्हणतात. आता ऑपरेशन, ऑपरेशनला काय असतं? शस्त्रक्रिया. आणि कॅन्सर, कॅन्सरला काय असतं मराठीमध्ये शब्द? कर्करोग. चला तर आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे, व्यवस्थित तुम्ही नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, विचार करा सांगा. तर काय प्रश्न दिलेला आहे बघा विद्यार्थ्यांनो, या पाठातील कोणत्या व्यक्तिरेखा तुम्हाला आवडल्या व त्या का आवडल्या याबद्दल तुमचे मत सांगा. तर या पाठामध्ये वे-, ज्या ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तींपैकी तुम्हाला कुठली आवडली किंवा का आवडली हे लिहायचं सोपं आहे. बघा मी उत्तर देते याचं. या पाठातील शेख मोहम्मद ही व्यक्तिरेखा मला खूप आवडली, कारण शेख मोहम्मद, आता कारण सुद्धा विचारलं आहे ती का आवडली याचं कारण, हा खूप कष्टाळू आणि प्रामाणिक आहे. संकोची असलेला शेख मोहम्मद लेखिकेविषयी कृतज्ञ आहे. तसेच दुसरं, या पाठातील दुसरी व्यक्तिरेखा मला लेखिकेची आवडली, कारण त्या सेवाभावी संस्थेमध्ये काम करतात व त्यांचे हृदय सहानुभूतीने भरलेले आहे. लोकांच्या अडीअडचणीमध्ये त्या मदत करतात. यामुळे या दोन्ही ज्या व्यक्तिरेखा आहेत या मला आवडलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, या पाठातून मिळणारा संदेश तुमच्या शब्दात सांगा. तर आता पाठ हा जो धडा आहे आपला अगदी व्यवस्थित तुम्ही शिकला असालच, तर तो शिकत असताना त्यातून आपल्याला काहीतरी संदेश तर घेतला पाहिजे ना, तर तो संदेश काय आहे, त्यातून आपण चांगल्या गोष्टी कोणत्या घेतलेल्या आहेत ते बघा. उत्तर, तर या पाठातून पुढील संदेश मिळतो. नेहमी सत्याच्या मार्गाने चालावे. लोकांचे दुःख कमी करण्यासाठी आपल्याला आपल्या परीने प्रयत्न करावा.
गरजू लोकांना यथाशक्ती मदत करावी. सहानुभूती, सहसंवेदना मनामध्ये जागृत असावी. आपल्याला जमेल तशी समाजसेवा करावी. तर हा संदेश आपल्याला या पाठातून मिळतो. आता पुढचं विचारलेलं आहे, गरजू रुग्णांना मदत करणाऱ्या अनेक सेवाभावी संस्था आहेत, तर त्याविषयी आंतरजालावरून माहिती मिळवा, म्हणजे इंटरनेटवरून आपल्याला माहिती मिळवायची आहे. तर मी हे उत्तर काढलेलं आहे बघा. कुठले कुठले सेवाभावी संस्था आहेत त्यालाच इंग्लिशमध्ये ट्रस्ट असं सुद्धा म्हणतात. ठीक आहे, त्यामुळे मी इथं काही काही ठिकाणी ट्रस्ट हे शब्द वापरलेला आहे. तर पहिला म्हणजे सर रतन टाटा ट्रस्ट मुंबई. त्यानंतर गरजू रुग्णांना मदत करणारी सेवाभावी संस्था आहे जी डी बिर्ला ट्रस्ट. त्यानंतर इन्फोसिस फाउंडेशन, त्यानंतर डहाणूकर ट्रस्ट, महावीर फाउंडेशन, त्याचबरोबर, अ, शिर्डी साईबाबा संस्थान, शिर्डीचे जे साईबाबा संस्थान आहे त्याच्यामध्ये सुद्धा गरजू रुग्णांना मदत केली जाते. त्यानंतर मुंबईमधील सिद्धिविनायक आणि महालक्ष्मी ट्रस्ट आणि श्री व्यंकटेश निधी. तर या सगळ्या संस्थामार्फत गरजू रुग्णांना मदत केली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील स्वभाव वैशिष्ट्ये असलेल्या तुमच्या परिसरातील व्यक्तींची नावे लिहा. तर आता या ठिकाणी त्यांनी काही काही स्वभाव वैशिष्ट्ये दिलेले आहेत. गप्पिष्ट म्हणजे गप्पा मारायला आवडणारा, त्यानंतर लाजाळू, रागीट, शांत आणि हजरजबाबी. तर आता तुमच्या परिसरातील व्यक्तींची नावं या ठिकाणी लिहायची आहेत. तुम्हाला तुमचे फ्रेंड्समध्ये कोणी गप्पा मारणारा वाटत असेल, कोणी लाजाळू वाटत असेल, तर कुणीतरी एखादा रागीट वाटत असेल, कोणीतरी अगदी शांत वाटत असेल, कोणीतरी हजरजबाबी वाटत असेल, तर जे जे कोण व्यक्ती तुम्हाला या स्वभावानुसार दिसतात किंवा वाटतात त्या सगळ्यांची नावे तुम्ही या उत्तरामध्ये द्यायची आहेत. फॉर एक्झाम्पल गप्पिष्ट, तर माझा जो लहान भाऊ आहे तो खूप गप्पा मारतो, त्यामुळे मी इथं काय लिहू शकते, गप्पिष्ट असं लिहून त्याच्या पुढे, अं, माझा लहान भाऊ आणि त्याचं नाव लिहू शकते. तर त्याचप्रमाणे लाजाळूसाठी सुद्धा तुम्ही तुमच्या, अं, जवळपासच्या व्यक्तीचं नाव लिहू शकता. रागीट, तुमच्या जवळपासच्या व्यक्तींमध्ये कोण रागीट असेल तर त्याचं नाव लिहू शकता, कोण शांत आहे त्याचं नाव लिहू शकता आणि हजरजबाबी कोण आहे त्याचं नाव लिहू शकता. तर चला अशा प्रकारे हा प्रश्न कंप्लीट करायचा आहे. आता पुढचं, खालील चित्रे पाहून आपल्या भावना व्यक्त करणारी वाक्य लिहा. तर इतकं मस्त हे मोराचं चित्र दिलेलं आहे, तर याच्यावरून आपल्याला काय वाटतं बघा. सगळ्यात पहिल्यांदा मी काय म्हटलं, इतकं मस्त म्हणजे किती छान वाटतंय. तर आपण काय लिहूया, मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे, हे वाक्य आपण पहिल्यांदा लिहूयात.
मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी. त्यानंतर मोराचा पिसारा, मोराचा रंगीबेरंगी असं म्हणूयात आपण. मोराचा रंगीबेरंगी रंग बी मोराचा रंगीबेरंगी पिसारा पाहून मला मोरासारखे थुई थुई नाचावेसे वाटते वाटते. चला तर याचा आपण प्रश्न हे उत्तर जे आहे हे पूर्ण केलेलं आहे. काय लिहिलेलं आहे बघा, मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. मोराचा रंगबेरंगी पिसारा पाहून मला मोरासारखे थुई थुई नाचावेसे वाटते. चला तर पुढचा हा जे हे जे चित्र आहे याच्यामध्ये काय दिलेलं आहे, तर हा एक मुलगा आहे जो फुटबॉल खेळ खेळून खेळून अगदी त्याचे कपडे वगैरे सगळे मळलेले आहेत. तर या ठिकाणी मी काय लिहू शकतो, मला फुटबॉल खेळायला आवडते. मला फुटबॉल खेळायला आवडते, खूप आवडते असं सुद्धा आपण लिहूयात. ठीक आहे, खूप आवडते. फुटबॉल हा मोकळ्या जागेत खेळला जातो. फुटबॉल हा खेळ <coughs> सॉरी. मग याच्यामध्ये तुम्ही असं लिहू शकता, फुटबॉल खेळत असताना मला स्वतःबद्दल किंवा स्वतःच्या कपड्यांचे घाण होतात की नाही याच्याबद्दलची जाणीव राहत नाही, हे सुद्धा तुम्ही वाक्य लिहू शकता. तर ठीक आहे, मी दोन वाक्य या ठिकाणी लिहिलेली आहेत. तुमच्या मनाने आणखीन तुम्हाला जी आवडतील ती वाक्य ऍड करू शकता. त्यानंतर खालील वाक्यात योग्य केवल प्रयोगी अव्यय लिहा. आता केवल प्रयोगी अव्यय हे जे तुम्ही शिकलेला आहात त्याच्यावरून आपल्याला योग्य ते जो शब्द आहे तो लिहायचा आहे. तर काय दिलेलं आहे, अ काय सुंदर आहे ताजमहाल. त्यानंतर दिलेलं आहे किती जोरात ठेच लागली आणि किती सुंदर की सॉरी किती उंच आहे ही इमारत. तर आपण आता या ठिकाणी व्यवस्थित शब्द बघूया. तर काय आपण ताजमहालला भेटल्यानंतर काय म्हणतो, आहा हा काय सुंदर आहे ताजमहाल, म्हणजे इथे येणार आहा हा. त्यानंतर आई ग किती जोरात ठेच लागली, इथं आलं आई ग. त्यानंतर अबब किती उंच आहे ही इमारत, बरोबर. तर अशा प्रकारे हे तिन्ही आपण कंप्लीट केलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी या पाठाचा हा जो स्वाध्याय आहे हा संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.